सर्व सेवक सेविकांना नमस्कार. ध्येयाने एक परमेश्वर मानने यावरील विश्लेषण. महान त्यागी बाबा जुमदेवजींनी सेवकांना भगवंत प्राप्तीकरिता व निष्काम कर्मयोग साधण्यासाठी चार तत्व व तीन शब्द दिले. सुरुवातीला सेवकांना भगवंत कृपेचा पूर्ण लाभ मिळत होता, परंतु काही सेवकांच्या कुटुंबात पुन्हा दुःख येऊ लागले, त्यामुळे सेवक भावनेच्या आहारी जाऊ लागले. म्हणून बाबांच्या निवासस्थानी शनिवारी होणाऱ्या बैठकीमध्ये बाबांनी विदेह अवस्थेत असताना त्यांच्या मुखकमलातून असे उद्गार निघाले, जीवनात चालण्याकरिता, गृहस्थी उंच आणण्याकरिता, मानवी जीवनाचे अनेक उद्देश सफल करण्याकरिता बाबांनी पाच नियम दिले आहेत. एक, ध्येयाने एक परमेश्वर मानणे. दोन, सत्य, मर्यादा, प्रेम सेवकात तसेच कुटुंबात कायम करणे. तीन, अनेक वाईट व्यसन बंद करणे, दारू, टॉनिक, सट्टा, जुवा, लॉटरी, पटाची होड, कोंबड्याची काती, चोरी करणे, खोटे बोलणे, राग आणणे बंद करणे. स्त्रियांनी मुलांना व पतिदेवाला वाईट शब्दांत बोलू नये. याशिवाय मानवी जीवन खाली आणणारे कोणतेही वाईट व्यसन बंद करणे. चार, कुटुंबात व सेवकात एकता कायम करणे. पाच, आपले कुटुंब मर्यादित ठेवणे. याशिवाय बाबांच्या आदेशांचे वेळोवेळी पालन करणे. असे बाबांनी आपल्याला पाच नियम दिले आहेत. ध्येयाने एक परमेश्वर मानणे याचा अर्थ काय? महान त्यागी बाबा जुमदेवजींनी आपल्याला हा मानवधर्म एका परमेश्वराचा, एका भगवंताचा दिलेला आहे. यानुसार बाबांनी आपल्याला एका परमेश्वराची ओळख करून दिलेली आहे. यानुसार आपण जेव्हा मानवधर्मामध्ये प्रवेश करतो तेव्हा कार्यकर्ता सुद्धा आपल्याला हेच सांगतो की तुम्हाला यामध्ये एका परमेश्वराच्या नावावर मरावे लागेल व ध्येयाने एका परमेश्वराला मानावे लागेल, तेव्हाच तुमचे दुःख दूर होतील. आपण जेव्हा मार्गामध्ये येतो तेव्हा अनेक सेवकांना अनेक प्रकारचे दुःख असतात. महान त्यागी बाबा जुमदेवजींनी आपल्याला सांगितले व शिकविले की वेगवेगळ्या प्रकारच्या दुःखासाठी वेगळे कार्य करावे लागतील. उदा महारोग, कुष्ठरोग, टी बी, कॅन्सर, निसंतान. यासाठी बाबांनी मानवधर्मामध्ये काही कठोर नियम दिले आहेत, त्याचे तंतोतंत पालन करावे लागते व ही दुःख दूर होण्यास वेळ लागते, पण दुःख पूर्णपणे दूर होतातच. यासाठी आपले ध्येय मजबूत पाहिजेत व एका परमेश्वरावर विश्वास पाहिजे, तेव्हाच हे दुःख दूर होतात. ध्येय म्हणजे विश्वास. एकाच परमेश्वराच्या चरणी मरण्याचे आपण वचन देतो.
म्हणजेच आपले उरलेले पूर्ण आयुष्य आपण फक्त एकाच परमेश्वराच्या नावाने जगण्याचे आपण वचन देतो. तर आपण जे वचन दिल आहे ते वचन आपल्याला पूर्ण करण्यासाठी आपल्याला भगवंतावर निसंकोच विश्वास करावा लागेल. भगवंत नेहमी प्रत्येक क्षणी आपल्यासोबत आहे. हा विश्वास आपल्याला कायम ठेवायचा आहे. ज्याप्रमाणे शाळेत आपली परीक्षा घेतली जाते, पण ती आपल्या भल्यासाठीच असते, त्याचप्रमाणे भगवंत सुद्धा कधी कधी आपली परीक्षा घेतात. अशा वेळी भगवंतावर निसंकोच विश्वास ठेवून आपल्याला त्या परीक्षेत पास व्हायला हवं. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार.